नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, हा महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातोय. पोषणाशी संबंधित विविध संकल्पना आणि पोषणाच्या अभावानं होणारे रोग याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात. आणि ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत अनुभवी आणि ज्येष्ठ स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सुषमा देशमुख मॅडम. मॅडम, आपलं दृष्टिक्षेप या कार्यक्रमात खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे की पोषण म्हणजे नेमकं काय आणि ते योग्य आहे किंवा नाही हे आपण कसं समजू शकतो? कारण सगळेजण म्हणतात की वरण भात भाजी पोळी तर आम्ही रोजच खातो, मग या व्यतिरिक्त पोषण मूल्य असलेलं खायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
आता बघा, पोषण हा शब्द खरं तर अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व सजीव प्राणीमात्रांसाठी पोषण हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. पोषण म्हणजे काय? न्यूट्रिशन. आपण ज्या प्रकारची पोषक द्रव्य किंवा पोषक तत्वांनी आपलं जेवण असतं आणि ही जी तत्त्व आपण घेतो आणि त्यामुळे आपल्या शरीराचा, बुद्धीचा विकास होतो.
हो.
ॲक्च्युली पोषण म्हणजे पोषणं आणि ह्या ज्या विविध तत्वांनी आपल्याला जी शरीरात एनर्जी मिळते, न्यूट्रिशन मिळतं, त्यांनी आपल्या शरीराची जी वाढ होते, बुद्धीचा विकास होतो, त्याला आपण ही पोषणाची प्रक्रिया असं म्हणू शकतो.
पोषणाचं एक इंडेक्स म्हणा किंवा त्याच्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या योग्य आहेत किंवा नाही हे सर्वसामान्य माणसाला कधी कळतं किंवा काय त्याचे इंडिकेशन्स असतात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोषक आहार हा सगळ्यांना माहीत असणं आवश्यक आहे.
हो.
आम्ही डाएट व्हिजन एक्झिबिशन हा रोटरी क्लब एलिटतर्फे खूप मोठा प्रोग्राम संताजी महाविद्यालयामध्ये आम्ही आयोजित केला होता. त्यामध्ये आम्ही हेच केलं होतं की लोकांना कळलं पाहिजे की नेमकं पोषण म्हणजे काय आणि पोषक तत्व म्हणजे काय. शरीराच्या वाढीसाठी काही पोषक तत्व अतिशय महत्त्वाची, जसं आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन किंवा सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स, मायक्रोन्यूट्रियंट्स, मॅक्रोन्यूट्रियंट्स हे सगळे महत्त्वाचे पोषक आहार तत्व आहेत. आणि हे कसं आपल्याला कुठेही गेलं की तुम्ही साधं नेटवर क्लिक केलं तरी तुम्हाला सगळं मिळेल. प्रश्न असा आहे की आपण हा आहार कितपत चांगल्याप्रमाणे घेतो. तसंच वेगवेगळ्या न्यूट्रिशन रेसिपीजची आम्ही स्पर्धा ठेवली होती. इव्हन विस्मृतीत गेलेल्या न्यूट्रिशनच्या पाककृती या पण सगळ्यांनी हे केलं होतं.
हो.
आणि वेगवेगळ्या शरीरातल्या नामवंत डॉक्टरांचा सहभाग होता याच्यामध्ये. आयुष्यातले वेगवेगळे टप्पे म्हणजे बालपण, नंतर साधारणतः 10 ते 19 वर्ष पौगंड अवस्था म्हणतो, नंतर 20 ते 40 वर्ष ही प्रजननशील अवस्था आणि प्लस 40 इयर्स.
हो.
तर ह्या प्रत्येक फेजमध्ये पोषणाचं अत्यंत महत्त्व आहे. आणि आम्ही त्यामध्ये त्यांना सांगतो की यामध्ये की समजा आता ॲडोल्संट एज आहे, यामध्ये तुम्हाला सगळ्या पोषक तत्वांची खूप गरज आहे. शरीर वाढत असतं तुमचं, जसं आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन हे सगळं शरीराला मिळालं पाहिजे विथ विटॅमिन्स.
हो. हो.
ते सगळं त्यांना कळालं पाहिजे. शाळा कॉलेजमध्ये मुलींचं या गोष्टींकडे अजिबात लक्ष नसतं आणि त्यामुळं आमच्याकडे जेव्हा या स्त्रिया, मुली किंवा प्रेग्नन्सीच्या अवस्थेत येतात, त्यामुळे आम्हाला लक्षात येतं की पोषणाचा खूप अभाव आहे. सगळं माहिती असून पण आपल्याला कळत नाही असं होतं.
बरोबर.
अभ्यास आहे, पण अभ्यास जर पोषण चांगलं असेल तरच तुमची बुद्धीचा विकास पण होईल आणि बुद्धी चालना देईल तुमची. प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की आपण जेवण घेताना हे सगळे घटक आले की नाही.
हं.
जसं आता प्रोटीन कशामध्ये असतं? वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी किंवा मोडलेली कडधान्य किंवा आपण नॉनव्हेज घेतले तर अंडी आणि वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज पदार्थ.
हां. हं.
जसं कॅल्शियम हा खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये खूप दुर्लक्ष होतं बऱ्याच जणांचं.
हो.
तर कॅल्शियम म्हणजे सगळ्या प्रकारचे दुधामध्ये तर आहेच, पण नाचणी, मेथी, त्याच्यामध्ये खसखस, तीळ, ह्या सगळ्यांमध्ये, राजगिरा, सगळ्यांमध्ये कॅल्शियम आहे. आणखीन एक महत्त्वाचा घटक आपण विसरतो, आयर्न, जे आपल्या ज्याचं भारतामध्ये हा प्रमाणाचं ह्याचं ॲनिमिया, त्याच्यामुळे होणारा रोग पंडुरोग किंवा ॲनिमिया म्हणतो, त्याचं प्रमाण खूप आहे.
हां. हं. खूप आहे.
तर हे आपल्याला बघितल्यावरच कळतं, थकल्यासारखं वाटतं, कार्यक्षमता कमी होते. आता हे प्रूव्ह झालं आहे की महाराष्ट्रीयन थाळी ही सगळ्यात बेस्ट थाळी आहे पूर्ण पोषण घेण्यासाठी.
हं. ओके. बरं. हां.
आपली महाराष्ट्रीयन थाळी अत्यंत पोषक आहे.
हं.
जसं आपण डाव्या बाजूला बघतो कोशिंबिरी असतात, खूप महत्त्वाचे आहेत कोशिंबिरी किंवा सॅलड.
हो.
नंतर वेगवेगळ्या चटण्या, जसं मी तुम्हाला म्हणलं तिळाची चटणी किंवा सगळ्यात जवसाची चटणी आपण विसरतोय.
हो. हो.
जवस हे आम्ही प्रेग्नंट स्त्रियांना, गरोदर स्त्रियांना घ्यायला सांगतो ह्याची चटणी, कारण की अतिशय पोषक आहे. ह्याच्यामध्ये बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी पोषक तत्वे आहेत.
हं.
तर मध्ये आपण वरण, पूर्ण वरण म्हणजे पूर्ण प्रोटीन मिळतं आहे.
हो.
त्यानंतर भाज्या, नंतर पोळी.
हो.
तर ह्याची आपण म्हणतो की भाताचं प्रमाण कमी असावं, पण बाकी सगळ्या डाव्या उजव्या बाजूंचं हे प्रमाण असावं.
हं.
म्हणून या थाळीला सध्या सगळ्यात बेस्ट न्यूट्रिशन थाळी असं म्हणतात.
कुपोषणासारखंच अतिपोषणही असतं का?
हो, तर आता आपण आधी अतिपोषणविषयी बोलूयात.
हो.
जर तुम्ही विचारलं, अतिपोषण म्हणजे काय की आता हा फास्ट फूडचा जमाना आहे आणि आपण भारतीय कसे करतो की आपल्याला वेस्टर्न फूड पण आवडतं, Burger, pizza, ice cream, chocolate सगळं आवडतं, की सीझनल पदार्थ त्या त्या सीझनप्रमाणे खाल्ले पाहिजेत.
हं. हं. हो.
आपण कसं करतो, चकल्या लाडू पूर्ण वर्षभर खात राहतो, की ज्याचं आपल्याला आपल्या पूर्वजांनी ठरवून दिलं आहे की दिवाळीमध्ये का, कारण त्यावेळेला थंडी असते, तुम्हाला जास्त एनर्जीची गरज असते, तर तुम्ही आरामात हे पचवू शकता, तुमची पचनशक्ती पण चांगली असते.
वर्षभर. हां. बरोबर.
इव्हन संक्रांतीमध्ये तिळगुळाचे लाडू खातो, त्यालाही महत्त्व आहे की त्यावेळेला तुम्हाला तिळगुळ म्हणजे काय, शेवटी आयर्न आणि तुम्हाला प्रोटीन मिळतं आहे आणि कॅल्शियम मिळतं आहे.
हं. हो.
कारण तिळात मी ऑलरेडी म्हणले कॅल्शियम आहे, आपण शेंगदाण्याचं कूट घालतो, प्रोटीन मिळालं आणि आयर्न. तर ह्या तोपर्यंत थंडी असते आणि त्या तत्वांची गरज असते, त्यामुळं हे सगळं तुम्हाला मिळालं पाहिजे. पण आपण तसं नाही करत. आपण काय करतो, ते पण खातो आणि बरोबर वर्षभर सगळे पदार्थ खात राहतो जसं आपल्याला हवं तसं. भाजी पोळी बाजूला सरकतं, कधी सरकतं ते कळत नाही.
हो.
सकाळी डब्यांमध्ये आम्ही बऱ्याचदा, मी शाळांमध्ये जाते, तुम्हाला मी सांगते, त्यांचे जे टीचर्स आम्हाला सांगतात की डब्यांमध्ये नूडल्स असतात, बर्गर असतात, ते अतिशय चुकीचं आहे. सगळ्या आई लोकांना हा नम्र विनंती आहे की आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलामुलींचा डबा हा पोषकयुक्त तत्वांनी परिपूर्ण असावा. अगदी आदल्या दिवशी मी तर सगळ्यांना म्हणते, तुम्ही टाईमटेबल बनवा, तुम्ही काय द्याल सोमवार ते शनिवार.
हो. बरोबर.
परत ऑनलाईन फूड आहेच, त्यामुळे अतिलठ्ठपणाचं प्रमाण वाढतंय.
हो.
तर वजन अगदी 70, 80, 90 या किलोमध्ये आणि परत व्यायामाचा अभाव, मोबाईल आहे तुमच्या हातामध्ये, त्याच्यामुळे व्यायाम नाही शरीराला आणि नकळत नको ते भरलं जातं पोटामध्ये, पौष्टिक तत्व नाही मिळत आणि यामुळे हे अतिपोषण हे वेगवेगळे आजार होतात.
हो. हो.
तर यामध्ये होणारा सगळ्यात महत्त्वाचा आजार पूर्ण जगाला भेडसावतोय तो म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. मॅडम आम्हाला PCOS म्हणतात, सरळ सांगतात. मग त्यांना म्हणते तुम्ही काय काय पाहिलं, सगळं त्यांना माहिती असतं, पण त्याच्यासाठी it's a lifestyle mismanagement हे डिसऑर्डर ती. आणि त्यांना सांगताना वाटतं की आम्ही हेल्दी आहोत मॅडम म्हणतात. It is not healthy actually. कसा सुडौल बांधा असणं आवश्यक आहे, सगळं बरोबर आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्यायाम पण पाहिजे आणि पोषक तत्वही पाहिजेत. यामुळे काय होतं, तुमच्या शरीरामध्ये जे हॉर्मोन्सचं प्रमाण असतं, एक प्रत्येक स्त्रीच्या शरीरात पुरुष आणि स्त्री हॉर्मोन्स असतात, तर ह्याचा जो जेव्हा इम्बॅलन्स होतो, त्याच्यामध्ये अनियमितता येते, हॉर्मोन्समध्ये असंतुलन होतं, तेव्हा पुरुष हॉर्मोन्स वर जातात थोडेसे आणि स्त्रियांमध्ये पाळीमध्ये इरेग्युलॅरिटी येते. त्याचप्रमाणे लठ्ठपणा वाढतो, त्याचप्रमाणे गळ्याभोवती काळपटपणा येतो, इव्हन हनुवटीवर किंवा ओठांच्या वर केस येतात, शरीरावर केस वाढतात आणि एक वेगळ्या प्रकारच्या आजाराला म्हणजे याला मी स्त्रीत्वाचा शत्रू असं म्हणतो, कारण की हे सगळे वेगवेगळे तुमचं स्त्रीत्वच धोक्यात येतं ह्याच्यामध्ये आणि स्त्रीबीजं व्यवस्थित बनत नाहीत.
हो. बरं.
आणि ह्या स्त्रिया जेव्हा तो टप्पा अडोलसनचा पार करून जेव्हा ह्या आमच्या प्रजननशील अवस्थेमध्ये येतात तेव्हा आमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांपुढं वंध्यत्वाचं मोठं आव्हान म्हणून उभे राहतात. कारण होतं काय, स्त्रीबीजं बनत नाहीत, ॲब्सोल्युटली प्रेग्नन्सी राहण्याचा प्रश्नच येत नाही.
बरोबर. हो.
समजा प्रेग्नन्सी राहिली प्रयत्नांनी तर प्रेग्नन्सी इंड्यूस्ड डायबिटीस, हायपरटेन्शन असे वेगवेगळे आजार त्यांना होतात, कॉम्प्लिकेशन होतात.
हो. कॉम्प्लिकेशन्स येतात.
समजा ह्याच्यातून पण बाहेर निघालं तर होणाऱ्या बाळाला पण, त्यांना जर हा प्रॉब्लेम असेल, होणाऱ्या बाळामध्ये पण आता ह्या स्टडीजमध्ये लक्षात आलं की हा आजार पूर्ण पुढे सरकला जातो.
जनरेशनमध्ये. नंतर कसं होतं, 35व्या वर्षानंतर पण हा आजार तुम्हाला सोडत नाही शेवटपर्यंत. जोपर्यंत तुम्ही तुमचं व्यवस्थित लाईफस्टाईल मॅनेजमेंट व्यवस्थित आणत नाही, आटोक्यात आणत नाही, तोपर्यंत तो आजार त्रास देतो. वयाच्या अवघ्या 35व्या वर्षी तुम्हाला डायबिटीस किंवा मग हायपरटेन्शन किंवा इवन अतिस्रावी मासिक पाळी 40 वर्षांमध्ये याचा खूप त्रास होतो. बऱ्याचदा अशा स्त्रियांना कॅन्सर होण्याची पण शक्यता असते. त्यामुळं वेळीच ह्याचं नियोजन केलं पाहिजे. अतिपोषण नको, व्यवस्थित आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चांगल्या तत्वांचा आहार तुम्ही हा घेतला पाहिजे. आपल्या पोटामध्ये आपण काय टाकतो किंवा तोंडामध्ये काय टाकतो याबद्दल अत्यंत जागरूक राहिलं पाहिजे.
भाज्या या रानभाज्या आहेत किंवा रानमेवा म्हणूनही काही पदार्थ आपल्या जेवणात येतात किंवा पूर्वी यायची, आता येत नाहीत, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
पहा, खूप अतिशय छान प्रश्न विचारला तुम्ही. रानभाज्या ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आता पहा, बाहेरच्या अगदी खेडेगावांमध्ये काय परिस्थिती आहे, त्यांच्याकडे जे रानभाज्या मिळतात ते ते खातात आणि किती सुदृढ आणि सुडौल बांधायचे असतात ह्या स्त्रिया आणि भरपूर काम करतात. आणि आपण रानभाज्या म्हणून त्याच्याकडं दुर्लक्ष करतो की रानभाज्या आहे, त्याला आपल्याला असं वाटतं की त्याला एवढं महत्त्व द्यावं असं वाटत नाही. पण रानभाज्यांमध्ये अतिशय पौष्टिक तत्व असतात. म्हणजे साधा आता पहा तुम्ही, म्हणजे शेवग्याच्या शेंगा, त्याचा पाला, मध्ये एका मला स्त्रीने सांगितलं त्या कोवळ्या पाल्यांची ती भाजी बनवतात आणि अतिशय सुंदर होते ती भाजी आणि that is rich in calcium. अतिशय चवीला सुंदर आणि पौष्टिक तत्वांनी युक्त आहेत. म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे जे आपण जातो आता नागपूरच्या आजूबाजूच्या आउटस्कर्टला आता हे विकायला येऊन बसतात, त्यांच्याशी कुठलीही भावबाजी न करता निसंकोच मनाने त्यांच्या रानभाज्या विकत घ्या आणि प्रत्येकाने हे त्या सीझनल भाज्या म्हणून ह्या सगळ्या जेवणामध्ये त्याचा उपयोग करावा.
झिरो फिगरचं खूप फॅड आहे मॅम. मुलींना, युवतींना असं वाटतं की फिल्म ॲक्ट्रेसेससोबत त्या स्वतःला कम्पेअर करतात आणि त्याच्यामुळे बरेचदा डाएट करण्याकडे त्यांचा कल असतो. मग हे डाएट करत असताना आपण काय खातोय किंवा काय अवॉइड करतोय हे ते बघत नाहीत किंवा याची त्यांना जाणीव नसते. अशा मुलींना पण बराच त्रास होतो कुपोषणाचा. त्यावर तुम्ही काय सांगाल?
हे खूप छान प्रश्न विचारलात तुम्ही, कारण आजकाल हे फॅड खूप वाढत चाललं आहे, झिरो फिगरवाला. आता ह्याच्यामध्ये कुपोषण म्हणलं की दोन प्रकार येतात, ज्या मुलींना खरंच त्यांना तत्व मिळत नाहीत आणि ज्यांना सगळं मिळत असून त्यांना हे व्यवस्थित पोषक तत्व घ्यायची नसतात. तर ते ह्या झिरो फिगरवाल्या मुली, तर ह्या कॉलेजमध्ये, त्यातल्या त्यात कॉलेजमध्ये हे प्रमाण खूप आहे. प्रत्येकाला एक देवाने कॉन्स्टिट्यूशन दिलेले असते, आपापला एक शरीराचा बांधा असतो, त्याला सुडौल बनवणं किंवा आपल्या त्याला नियंत्रणात ठेवणं हे प्रत्येकाच्या आपापल्या हातात असतं. हे सगळं तुम्हाला मी प्रत्येक मुलीला सांगते की हे तुला बघायचं आहे, तुझं शरीर आहे, तुला किती सक्षम ठेवायचं आहे, चांगलं ठेवायचं आहे, तुला पाहायचं आहे आणि त्यासाठी तुला व्यायामाची जोड पाहिजे. व्यायामाने बांधा तुमचा सुडौल होतो, तुम्हाला वेगवेगळ्या आजारांवर प्रतिकार करायला किंवा वेगवेगळ्या तुमचे जे तुमच्या आयुष्यामध्ये जी वेगवेगळी वादळं येतात त्याला तोंड द्यायला मदत होते. तुम्ही अगदी 24 तासातले काही तुम्ही 18 तास अभ्यास नाही करू शकत. तुम्हाला स्वतःसाठी 1 तास दिला पाहिजे आणि बाकीचा वेळ तुम्ही तुमचा टाईमटेबल बनवा की तुम्हाला पोषक आहार कसा मिळाला पाहिजे आणि 1 तास व्यायामाला दिला पाहिजे. आणि त्याच्यामुळे ते हा झिरो फिगरचा प्रश्नच येत नाही. शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, चांगलं दिसायचं आहे ना, तर तुमचा शरीरावर तो ग्लो आला पाहिजे. ग्लो कशामुळे येईल? चांगल्या प्रकारचे विटॅमिन्स घ्याल तुम्ही, फळं खाल, गोळ्यांनी नाही, तुमच्या आहारातूनच तुम्हाला पोषक तत्व मिळतील. जसं तुम्ही साधं टोमॅटो खा म्हणाल, चांगल्या कलर्ड फ्रूट्स घ्या तुम्ही, सगळ्या प्रकारची सफरचंद, सगळ्या प्रकारची फळं घ्या, डाळिंब घ्या, केळी, सगळ्या प्रकारची फळांचा तुम्ही घ्या. म्हणजे रोज जेवणामध्ये मी सगळ्यांना सांगते, जेवणाचा मी चार्ट बनवून देते, टाईम टेबल, की एक तुमची फ्रूट प्लेट असावी जेवणामध्ये, की ज्यामध्ये तुम्हाला सगळे हे बाकीचे विटॅमिन्स, न्यूट्रियंट्स सगळे मिळतील. आणि बाकी मग तुमचं आहारामध्ये मोड आलेली कडधान्य आहेच, हिरव्या पालेभाज्या आहेत, त्याच्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या चटण्या आहेत, हे सगळं तुम्ही घेतलं पाहिजे.
एक समारोपाचा म्हणून असा प्रश्न विचारते की आहारातून योग्य पोषण मिळावं यासाठी फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना देखील तुम्ही काय संदेश द्याल?
पहा, पोषण हा स्त्री आणि पुरुष हा दोघांसाठी संबंधित प्रश्न आहे. कारण आज आता स्त्रीरोगतज्ञ या नात्याने मी वेगवेगळे प्रॉब्लेम्स पाहते स्त्रियांमध्ये, वंध्यत्वामध्ये पुरुष पण आमच्याकडे येतात आणि पोषण हा खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि जर आपल्याला आयुष्यामध्ये वर जायचं असेल किंवा सगळ्या प्रकारच्या आव्हानांना तोंड द्यायचं असेल किंवा तुम्हाला चांगल्या प्रकारचं काही हे करायचं असेल, एस्टॅब्लिश व्हायचं असेल प्रत्येक ठिकाणी, तर पोषण ह्याला खूप महत्त्व आहे. पहा, हे नेहमी लक्षात ठेवा की tongue respect is important, but it will upset your stomach. त्यामुळं आहार हा अगदी योग्यरीतीने परखून, जसं आपण बाकी गोष्टी खूप अगदी परखून घेतो सगळ्या गोष्टी आपण मॅचिंग आणि हे सगळं, त्याचप्रमाणे आहाराबाबत पण चोखंदळ राहायला पाहिजे प्रत्येक स्त्री आणि पुरुषांनी. आणि आईला आम्ही का सांगतो की पुढे त्या पूर्ण घराला त्या सांगू शकतील, कारण किती नाही म्हणलं तरी मॅक्सिमम स्त्रिया ह्या किचनमध्ये असतात.
हो.
म्हणजे पुरुष मदत करतात आजकाल, तो भाग वेगळा, पण शेवटी हे घरातल्या स्त्रियांचं काम आहे की पोषक आहार हे मुलांना सांगणं, त्याच्याविषयी बिंबवणं. तर हा माझा महत्त्वाचा संदेश आहे की सगळ्यांनी जागरूक व्हा आणि पोषण किंवा चांगल्या आहाराविषयी तुम्ही अगदी जागरूक राहा आणि हा तुमच्या जनरेशन टू जनरेशन हे पूर्ण पुढे गेलं पाहिजे.
मॅडम, आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात आणि इतकी छान माहिती आम्हाला दिली. अगदी सोप्या शब्दांमध्ये, सहज समजेल अशा शब्दांमध्ये तुम्ही आम्हाला ही माहिती दिली, यासाठी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, आपण आज दृष्टिक्षेप या कार्यक्रमात पोषण महिना विशेष या कार्यक्रमाअंतर्गत अनुभवी आणि ज्येष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुषमा देशमुख यांची मुलाखत ऐकली. अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नागपूर.